नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी Sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे farmer I D card हे कशा प्रकारे बनवायचं ते पण सी एस सीमधून, याची संपूर्ण माहिती आपण आज व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच ज्यांचे सामायिक सातबारे असेल तर सामायिक शेत जे सातबारे असतील त्यांच्यामध्ये तुम्हाला किती लोकांना farmer I D card बनवायचे आहे आणि जे शेतकरी ज्यांच्याकडे एकापेक्षा जास्त जमीन असेल, सामायिक जमीन असेल, स्पेशल साम जमीन असेल तर यामध्ये तुम्हाला कोणते सातबारे ॲड करायचे आहे आणि कोणते सातबारे नाही ॲड करायचे आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर farmer I D card हे काढण्याकरता तुम्हाला कोणतेही एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे ॲग्रोस्टॉक. तर अशा प्रकारे ही लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, या लिंकवर यायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशनसुद्धा ऑप्शन दिलेला आहे, पण तो सध्या तरी ऑप्शन काम करत नाही आहे. तर इथे तुम्हाला log in with C S C यावर क्लिक करायचं आहे. Log in with C S C यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण C S C I D असेल आणि पासवर्ड असेल तो टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. मी इथे कॅप्चा फिल करून घेत आहे, माझा युजर I D आणि पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, कारण थोडा स्लो चालत असते. त्यानंतर तुम्हाला इथे शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ज्या पण शेतकऱ्याचा तुम्हाला इथे farmer I D card बनवायचा असेल त्यांचा इथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे आधार नंबर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. वरती इथे तुम्हाला बायोमॅट्रिक ओ टी पी हा आधीच सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे ओ टी पीद्वारे करणार आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे फार्मरचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला तुमचा जो पण मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. शक्यतो जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली क्लिक करायचं आहे कुठे पण अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकताना सुद्धा अशा प्रकारे आधार नंबर टाकून खाली क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला जो पण तुमचा मोबाईल असेल त्या मोबाईलवर तुम्हाला इथे ओ टी पी येणार आहे. तर मी इथे जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथे टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जो पण मोबाईल नंबर तुम्ही इथे दिलेला आहे त्यावर ओ टी पी येणार आहे. लक्षात द्या, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो तो आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे ओ टी पी येतो आणि जो नंबर तुम्ही दिलेला आहे त्यावर एक तुम्हाला ओ टी पी येणार आहे. तोच नंबर तुमच्या farmer I D कार्डला लिंक होणार आहे, लक्षात द्या. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. जर तुमचं नाव चुकले असेल तर तुम्हाला इथे नाव दुरुस्ती करून घ्यायचं आहे. आपण इंग्लिशमध्ये तर दुरुस्ती करू शकत नाही, पण मराठीमध्ये लक्षात द्या, मराठीमध्ये नाव दुरुस्त करून घ्यायचं आहे. कोण्याही शेतकऱ्याचं नाव चुकवायचं नाही आहे, तुम्हाला इथे त्यांचं नाव दुरुस्त करून घ्यायचं आहे. तर इथे कस्टमरचं नाव चुकलेलं आहे, तर मी इथे हा मराठीमध्ये गुगल इनपुट क्रिट कीबोर्ड वापरून तुम्हाला हे नाव दुरुस्त करून घ्यायचं आहे. तर मी इथे नाव दुरुस्ती करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते जसं आधार कार्डवर असेल तसंच तुम्हाला इथे मराठीमध्ये दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला समोरील स्टेज पार करायची आहे. तर मी इथे नाव दुरुस्त केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कस्टमरचं नाव आधी मराठीमध्ये व्यवस्थित आहे किंवा नाही, कारण farmer I D card जे बनणार आहे ते मराठीमध्ये बनणार आहे, त्यावर मराठीचेच मध्ये शेतकऱ्याचे नाव राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेससुद्धा मराठीमध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायचं असेल तर दुरुस्ती करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे दुरुस्ती करून घ्यायचा आहे. तर जो पण ॲड्रेस असेल, त्यानंतर तुमचं इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही ॲड्रेस दुरुस्ती करू शकता. जर तुमचं विलेज वगैरे येत नसेल तर इथे तुम्हाला हा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करून तुम्ही तुमचा जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर व्हिलेज सिलेक्ट करू शकता. जर येत असेल तर तुम्हाला काही पण नाही. त्यानंतर ऑनर, त्यानंतर तुम्हाला जर काही आणखी ऑप्शन असेल, जर तुम्ही रेंट ॲग्रीमेंट केलं असेल तर त्याचेसुद्धा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल जर तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर. तर इथे रेंट ॲग्रीमेंट असल्याकारणाने नसल्याकारणाने इथे डायरेक्ट ऑनरवर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा, जिथे तुमची शेती आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जिथे तुमची शेती आहे तो व्हिलेज सिलेक्ट करायचा आहे. तर जिथे पण तुमचं शेती असेल ते व्हिलेज इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तशा प्रकारे त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे. जो पण तुमचा सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर टाकायचा आहे. तर मी इथे सर्वे नंबर टाकलेला आहे. लक्षात द्या, जर बटे असेल तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथे बटे असल्याकारणाने मी इथे एक यामध्ये टाकलेला आहे. तुमचं जे पण बटे असेल तर इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नाव पाहायला मिळेल. तर इथे सामायिक असल्याकारणाने एक चार लोकांचे नाव पाहायला मिळेल. तर तुम्हाला लक्षात द्या, चारही लोकांचे तुम्हाला farmer I D card बनवायचे आहे. ज्यांच्याकडे एका जमीनमध्ये जर चार सहा लोकांचे नाव असतील तर सहाही लोकांना तुम्हाला farmer I D card हे बनवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. तुमचं क्षेत्र, तुमचं नाव योग्य व्यवस्थितरित्या तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित असेल तर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला आणखी जमीन ॲड करायची असेल तर आणखी तुम्ही त्यावर क्लिक करून इथे ॲड करू शकता. त्यानंतर I agree इथे रेव्हेन्यू डिपार्टमेंट लक्षात द्या. जर तुम्हाला आणखी इथे जमीन टाकायची असेल तर तुम्ही एकदा इथे फोटोसुद्धा बघू शकता. जर फोटो येत नसेल काही लिंकमध्ये प्रॉब्लेम असल्याकारणाने तर यामध्ये तुम्हाला काही पण प्रॉब्लेम येणार नाही. फोटो नसली तरी चालेल, पण फोटो जर साईडमध्ये जर प्रॉब्लेम नसेल तर व्यवस्थितरित्या फोटोसुद्धा येत असतो. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा ॲड्रेस एकदम व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा. तुमची शेती, जर तुमच्याकडे आणखी जमीन असेल तर तुम्ही इथे यावर क्लिक करून आणखी जमीन ज्या पण शेता गावामध्ये तुमची जमीन असेल ती ॲड करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे सेव्ह या बटनवर क्लिक करायचं. त्यानंतर ओ टी पी यावर क्लिक करायचा. तुम्ही बायोमेट्रिकचा सुद्धा यूज करू शकता.
तर मी ते पुन्हा तुम्हाला इथे शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी ते शेतकऱ्याचा आधार नंबर हा टाकून घेत आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मोब-, मोबाईल नंबरसुद्धा शो होईल, लास्ट डिजिट. इथे तुम्हाला जो पण तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल त्यावर तुम्हाला एक ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी तुम्हाला six digit O T P टाकून घ्यायचा आहे. तर कस्टमरला ओ टी पी आलेला आहे, मी इथे टाकून घेत आहे. त्यानंतर I agree automatically होऊन जाईल. त्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमची प्रिंट ही पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ही प्रिंट पाहायला मिळेल. इथे डाउनलोड पी डी एफ यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड पी डी एफ यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे जी पण कस्टमर असेल त्या कस्टमरला ही प्रिंट द्यायची आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे ह्या तीन प्रिंट पाहायला मिळेल. जर तुमची जमीन जर जास्त प्रमाणात असेल, जास्त शेती असेल तर तुम्हाला चार प्रिंटसुद्धा येऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण पी डी एफ जे आहे तिन्ही प्रिंट तुम्हाला शेतकऱ्याला द्यायचं आहे आणि त्यांचे काही दिवसातच जे अप्रुव्हल झाल्यानंतर त्यांचे कार्डसुद्धा इथे या पोर्टलवर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ते कार्डसुद्धा तुम्हाला यावर मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्याचे farmer I D card हे बनवायचे आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.